तर महाविकास आघाडीचं जागा वाटप अखेर जाहीर झालेलं आहे. काँग्रेस सतरा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट दहा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकवीस जागांवर लढणार आहे. विशेष म्हणजे सांगलीची जागा काँग्रेसनं शिवसेनेसाठी सोडली तर भिवंडीच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे. मुंबईत शिवसेना चार तर काँग्रेस दोन जागांवर लढेल. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईच्या जागेवर काँग्रेस लढणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मुंबई महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेतली. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, Sanjay Raut, जयंत पाटील या नेत्यांनी महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर केलेलं आहे.
कई प्रधानमंत्री मैंने देखे दूर से नज़दीक से. इस इंस्टीट्यूशन की इतनी बेइज्जत नरेंद्र मोदी ने जो की, इससे पहले किसी ने नहीं की. और इसलिए जो कुछ बोलते हैं वो इंस्टीट्यूशन की बेइज्जत करने जैसी बात करते हैं. इररिस्पॉन्सिबल प्राइम मिनिस्टर कैसे हो सकता है कि उस पद पर रहते हुआ आदमी कैसे हो सकता है, इसका दर्शन उन्होंने किया.
आपण जो काही विचार करता की खालच्या पातळीवरती वगैरे असं काही नसतं, इच्छाही सगळ्यांची असते, महत्वाकांक्षाही असते, त्याच्याबद्दल काही तो गुन्हा नाही, अपराध नाही. मात्र परत परत सांगतो की जिंकण्याचं एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवल्यानंतर एका क्षणानंतर या सगळ्या महत्वाकांक्षांना आणि इच्छेला आवर घालून आपण कशासाठी आणि कोणासाठी लढतोय ते डोळ्यासमोर ठेवून लढावं लागतं आणि जिंकावं लागतं. म्हणून आता कोणाच्याही मनात कोणतेही प्रश्न राहिलेले नाहीत.
काँग्रेस या महाविकास आघाडीमध्ये जे सांगली, भिवंडी आपल्या जागेचा उल्लेख आपण करताय, आमचे सगळे कार्यकर्ते एकजुटीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार. आपण जे काही प्रश्न विचारताय की मतं तुमची एकमेकाला जातील का, बिलकुल जाणार, कारण की राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे ओरिजिनल पक्ष आहेत त्यांचे दोन्ही नेते आमच्याजवळ बसलेले आहेत.